करण्या गाणं म्हण नाही एखादं, लय बोर झालंय.
गाणं म्हणायचं बाई. बरं ऐका. अशी बी दिसती तशी बी दिसतीत, काय तुझ्या रूपाची शोभा, अगं रामबा ग, या सावळ्याची लाडकी रामबा.
कुठं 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 जायचं हनीमूनला, अगं कुठं कुठं जायचं हनीमूनला, लोणावळा खंडाळा जायचं हनीमूनला.
ए नॉनसेन्स.
अगं, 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 लॉजचे दारा रा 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 रा. चला.
चल
नॉनसेन्स म्हणजे काय बाबा?
आयला, रेंज काय आहे ना?
भाऊकी नॉनसेन्स म्हणजे काय हो?
नॉनसेन्स म्हणजे थांब आपण गुगल करू. नॉनसेन्स म्हणजे काय?
काय
अक्कल नसलेला.
नॉनसेन्स म्हणजे अक्कल नसलेला?
हा का काय झालं?
आता मला गोळ्या नॉनसेन्स म्हणलाय.
हो गोळ्या तुम्हाला नॉनसेन्स मानला, काय कारण आहे त्याला असं म्हणायचं? भाऊकी याचा बदला घेतलाच पाहिजे,
अरे खरा नॉनसेन्स तर ते आहे, मला म्हणतोय नॉनसेन्स म्हणून.
काही हो तिकडं.
भाऊकी तुम्ही सरपंचाकडे चला आताच्या आता, सरपंचाकडे चला.
बर चला चला चला.
आईला रोड आहे का काय, मरणाची चिकचिक केली गाड्या कालच्या पावसाने. ह्याच्या विना मुरुमच टाकायला लागतं, काय तर नियोजन लागायला लागला गाड्या आज. अय बंड्या इकडे काय आलं? असा चिंबडल्यावानी तोंडाचा काय केलाय पार, असा फुसफुस का करतोय?
अहो पिंटू शेट काय सांगू, ते गोळ्या खुशाल त्याला नॉनसेन्स मानला.
काय गोळ्या झाला नॉनसेन्स मानला?
हा मग हा मग
आईला आता या सत्ताधारी पक्षातल्या लोकांचं ना लय झालं. हे विरोधी पक्षातल्या लोकांना काय हलकं फुलकं समजतात काय? खच्चीकरण करायचा प्रयत्न करतात काय? तू टेन्शन घेऊ नको बंड्या, तुला तो नॉनसेन्स बोललाय ना, ह्याचा आपण बदलाच घेणार, त्याच्यावर आपण खटलाच भरू.
काय पिंटू शेट एवढा निंदनीय प्रकार माझ्यासोबत घडलाय आणि तुम्ही त्याला खुशाल म्हणतात खाट्यावर उभा करायचं.
बंड्या, तू जर माझा कट्टर कार्यकर्ता नसताना तुला हितच चोपला असता मी. अरे खटला भरू म्हणजे आपण केस करू त्याच्यावर. आता आपण सरपंचाकडे जाऊ, सरपंचाला म्हणायचं हे असले प्रकार मी सहन करून घेणार नाही, माझ्या कार्यकर्त्यांना तुमचे कार्यकर्ते काही पण बोलतात, अपमान करतात, हे मी सहन करून घेणार नाही.
हा
ग्रामसभा भरवा आणि त्या ग्रामसभेमध्ये गोळ्याला बंड्याची माफी मागायला लावा, असं मी सांगणार सरळ सरळ.
हा
त्यामुळे आता सरपंचाकडे जाऊ आणि लगेच तिथं विषय निकाली काढू. हा चला
चालेल चालेल
चला.
इकडे. आणि आता नीट पाय का सरसान.
चल. हा.
बाई या पावसाने सगळा घोटाळा करून ठेवलाय. काही कामही रानात करता येणार आणि कशातच काय, लय अवघड. ए अरे काय झालं? हा
पिंटू शेट, माझ्यासोबत हा निंदनीय अनुचित घृणास्पद झालेला प्रकार आहे ना, त्याचं वर्णन आयशूला करून सांगा.
आयुष वहिनी चला, आपल्याला सरपंचाकडे जायचंय.
कशाला
सरपंचाच्या कार्यकर्त्यांनी माझ्या कार्यकर्त्यासोबत अनुचित प्रकार केलाय आणि त्या प्रकाराचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. चला तुम्ही माझ्यासोबत,
बाई? बंड्या, अरे काय केलं तुला?
अनुचित प्रकार,
सांगतो सगळं सांगतो, वाटेने जाता जाता तुम्हाला सगळं सांगतो, पहिले तुम्ही चला चला.
हा चला.
बर चल. बंड्या सांग की काय झालं.
हे बघा सरपंच,
का हो पिंटू शेठ?
तुमच्या कार्यकर्त्यांना जी आलेली सत्तेची मस्ती आहे ना ती उतरवा, आणि जर तुमच्याकडून उतरत नसेल तर मला सांगा, मी उतरवतो.
अहो पिंटू शेठ शांत व्हा जरा, नेमकं काय झालंय असं सांग सांगा नाही.
अहो सरपंच, जे झालंय ते लय चुकीचं झालंय. तुमच्या कार्यकर्त्यांनी असं करायला नव्हतं पाहिजे. अहो बंड्या बरोबर अनुचित प्रकार केला त्यांनी, निंदनीय प्रकार घडला.
निंदनीय प्रकार.
अहो तो कुठं नाक दाखवायचं नाही त्याला, मान खाली करून चालतोय तो गावात आज.
मग
अरे पण असं नेमकं झालंय काय?
ते मला बी नाही माहिती काय झालंय.
झालंय काय?
हा
अहो तुमचे कार्यकर्ते माझ्या कार्यकर्त्यांना घालून पडून बोलतात, त्यांना नॉनसेन्स बोलतात, हे शोभतं का तुमच्या कार्यकर्त्यांना?
मग
याला
मग
अहो घालून पाडून बोलला, नॉनसेन्सच बोलला व्हय. मला वाटलं लय मोठा काय विषय झाला तुमचा.
मोठा? अहो मोठाच विषय हा.
आयला बांड्या,
मला गावात कुठं तोंड दाखवायला जागा नाही आली.
अरे ते ठीक आहे, पण तुला हे इंग्लिश शब्द केव्हापासून कळायला लागला?
काय?
ते आम्ही गुगलला विचारला नॉनसेन्स म्हणजे काय,
काय विचारलं मग त्याने काय सांगितलं?
अक्कल नसल्याला.
एवढंच ना बंडू, मग त्याच्यात काय एवढं लय विचार करायचे तेव्हा?
अरे अरे मग
नाही सरपंच, ग्रामसभा झालीच पाहिजे, नाही तर आमच्या भावकीच्या आत्म्याला शांती लागणार नाही.
अय बावकी,
आता याच्यात ग्रामसभेचा कुठून विषय आला?
अरे
माफी मागायला लावा तुमच्या कार्यकर्त्याला.
गोळ्याला माफी मागायला लावा, त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
हा
अरे पण एवढूसा विषय आहे, नॉनसेन्स म्हणलाय, जाऊ दे ना बंड्या, दे विषय सोडून.
हा
आयशी वहिनी, हा एवढीचा विषय नाहीये, हा लय मोठा विषय. विरोधी पक्षाच्या नेत्याच्या कार्यकर्त्याला सत्ताधारी पक्षाचा नेत्याचा कार्यकर्ता नॉनसेन्स बोललाय, हे मी खपून घेणार नाही सरपंच.
बर पिंटू शेट, कळलं मला प- किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या कार्यकर्त्याची माफी मागितली पाहिजे ना,
हा हा
हा हा
एवढंच ना.
एवढंच नाही म्हणजे कशी माफी मागितली पाहिजे? ग्रामसभा बोलवा, ग्रामसभेत गोळ्यांनी बंड्याची जाहीर माफी मागितली पाहिजे.
हा
अहो पिंटू शेट, माफीचाच प्रश्न आहे ना, तो येईल माफी मागेल. आता एवढी ग्रामसभा गोळा करायची, माणसं आणायची, त्यांच्या पुढे काय तो काय विषय घ्यायचा, काय एवढी गरज नाही वाटत मला.
नाही नाही झालीच पाहिजे.
नाही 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 हे जमत नाही.
ऐका ना सरपंच, हे काय असे ऐकायचे नाही.
हा
छोटीशी ग्रामसभा बोलवा आणि यांचं काय डोक्यात चाललंय ना ती एकदाच मिटून टाका. हे शांत तरी होत, नाही तर नुसतं गावात किरकिर किरकिर करत हिंडतात.
हा
आईला आयुष्य तू म्हणते ते पण बरोबर आहे बरं का.
मग
ठीक आहे चालतंय, मी काय करतो माहिती आहे का, छोटीशी ग्रामसभा बोलवतो आणि त्याच्यामध्ये विषय क्लिअर होईल.
हा
हा
मग
हा
हा मग तर काही प्रॉब्लेम नाही ना.
नाही नाही
नाही.
एवढूसा विषय मिटून टाकू, कशाला उगाच घ्यायचं पेटून.
हा ठीक आहे चालतंय. मी आहे ना काय करतो माहिती आहे का, गोळ्याला पण सांगतो आणि ग्रामसभेला पण लोकांना सांगतो.
बा
हा
हा चालतंय, जाऊ का?
हा हा.
हा चल.
चाल.
बंड्या चाल, मी आहे तोपर्यंत तू टेन्शन घेऊ नको, चालतो.
झालं मनासारखं.
आता आमच्या भावकीच्या आत्म्याला शांती राहील.
मांदा, गोळ्या कुठे आहे ग?
काय सरपंच? ते ते तर घरी नाही, बराच वेळ झाले बाहेर गेले. काही काम होतं का?
काम नाही काय बरं का, त्याने थोडा कुटाणा केलाय ग.
हा. अयो, हा आता काय केलं ह्यांनी?
अगं ते बांड्याला नॉनसेन्स म्हणलाय.
नॉनसेन्स म्हणला वय. अहो सरपंच नुसतंच बोलले, ह्यात काय कुटाणा झालाय का तवा?
अरे ते तुला कळतंय, ते मला कळतंय, पण ते आता बांड्या कुणाचा कार्यकर्ता आहे माहिती आहे ना तुला?
पिंटू शेठ.
आता पिंटू शेटने मोकार विषय उचलून धरलाय.
हा काय म्हणते तर?
हा ते पिंटू शेट म्हणतोय की ग्रामसभा बोलवा आणि ग्रामसभेमध्ये आमच्या कार्यकर्त्याची गोळ्यांनी माफी मागितली पाहिजे.
अहो क्षुल्लक विषय आहे, त्यालाच कुठं ग्रामसभा बोलवायची?
मी त्यांना तेच म्हणलं ना, पण ते आता ते पिंटू शेट कसा माणूस आहे माहिती आहे ना, सारे गाव डोक्यावर घेईन ते.
ते तर आहे म्हणा.
हम्म?
मग काय म्हणताय तुम्ही आता काय करायचं?
अरे काय नाही मला आता विषय जर मिटवायचा असेल ना तर ग्रामसभा मी चार वाजता बोलावलेली, गोळ्याला घेऊन ये मंदिरापाशी.
हम्म.
आपलं एकदा त्याला माफी मागितली की विषय तरी क्लिअर होऊन जाईल.
बरं चालतंय, आणते मी ह्यांना.
आता कुठे ते पिंटू शेटच्या नादी लागत बसती?
हा बरोबर तुमचं सांग.
बांड्याला आपण समजू शकतो ना, पण ते पिंटू शेटला.
हा ठीक आहे, ते आहे म्हणा.
हम्म चालते, जाऊ का?
हो येते मी यांना घेऊन चार वाजता. हा.
हा
सरपंच, अहो काय मग तुमचे कार्यकर्ते दगा बिगा तर देणार नाही ना? अहो चारचे सव्वा चार होत आलेला का तरी अजून आले नाही.
पिंटू शेट तुमचं घड्याळ पुढे आहे, चारला दोन मिनिटं टाइम आहे, आमचे कार्यकर्ते बरोबर टायमिंगवर येणार.
काय माहिती टायमिंग वर येतात का टायमिंग वर टांग घेऊन जातात.
अहो नाही नाही, आमचा गोळ्या आहे तो, असं होऊच शकत नाही. हो का आले मग.
आले आले.
बरं चला, आता सगळे आलेतच आहे तर अं, ग्रामसभा बोलवण्याची सरपंच प्रस्तावना द्या.
अरे आयशू प्रस्तावना तूच करून टाकायची, त्याच्यात काय दावा एवढे?
बरं
आपली छोटी ग्रामसभा आहे, आपल्या फक्त वस्तीवरची ते लोक आहेत.
हा, बरं ठीक आहे. तर अं, आजची जी ग्रामसभा आहे ही जास्त काय मोठी नाहीये, छोटासाच आपल्याला एक मुद्दा आहे तो स्पष्ट करायचा आहे, म्हणून आपण ही छोटीशी आपल्या अं, वस्तीच्या पातळीवरती ग्रामसभा बोलवलेली आहे. तर अं, गोळ्याचे आणि अं, बंड्याचे काही वाद झाले होते, त्याच्यामुळं गोळ्या त्याला नॉनसेन्स म्हणलाय. कसं आहे, दोन्ही बाजू आपण समजून घेतल्या पाहिजे. बंड्याची तर बाजू आपण ऐकली, पण आता गोळ्याची बाजू पण ऐकणं गरजेचं आहे. गोळ्या, नेमकं काय झालं होतं ते सांग.
अहो आयुष वहिनी, सकाळी आहे ना करण्या आणि मी आम्ही दोघ जण गाणं म्हणत नाचत बिचत चाललो होतो गावामध्ये, तर हे बांडे आलं आणि आमच्या पैसे डायरेक्ट नाचायला लागलं. मग
मी का ओळखीचं नाही का तुमच्या? तर ती मला ओळखीत नाही. आता हे नाटक होते, झालं यांच्या आनंदात सहभागी. मग काय झालं? मग नॉनसेन्स म्हणायचं का लगेच?
ओ अहो कशाला नॉनसेन्स म्हणले हो तुम्ही त्याला? उगा त्या बंडाला एक काय कळत नाही, कामधाम सोडून इथे यायला लागलं.
मग त्याने आमच्या वाटे कशाला जायचं? ते जर आमच्या वाटे गेला नसता तर मी त्याला कशाला नॉनसेन्स बोललो असतो?
तुम्हाला माहिती ना कसं आहे ते.
नाही नाही, झाले काय माहिती का, यांना आहे ना सत्तेची मस्ती आहे. यांना वाटतंय सरपंच म्हणजे यांची चिरकाळ सत्ता टिकणार आहे, असं काही नाहीये.
पिंटू शेट असं काही नाहीये, आम्ही आहे ना सत्ता आहे म्हणून असं काही करीत नाही.
बरं मी काय म्हणतो, आता त्याने नॉनसेन्स मानलाय ना, आता फक्त त्याला माफी मागायची ना. गोळ्या माफी मागून टाक.
हो सरपंच, मी काय माफी मागत नसतो.
गोळ्या माफी माग.
मागणार नाही,
गोळ्या माफी मागवतो का नाही तू?
मागत नसतो मी.
बरं मी काय म्हणते, बरं माफी नाही मागायची ना, तुमचा नॉनसेन्स वरूनच वाद झालाय ना, तू याला एकदा म्हणला ना, मी एक पर्याय देऊ का बंड्या, तू एकदा नॉनसेन्स म्हण आणि ह्यो जो काय तुमचा वाद आहे ह्यो इथंच मिटून टाका.
अरे वा, अरे वा, नाही नाही बेस्ट बेस्ट
मान्य आहे. हा, मला मान्य आहे.
हा हा मग तू म्हण आणि मग मिटवा वा- वाद.
आयशू पर्याय बेस्ट आहे.
golu dada जमते रे.
बर हा चालेल.
हा, चालेल.
चालेल
हो एकदा ऐकून घ्या फक्त नॉनसेन्स ते आणि मिटवाय काय.
बर बर तुझं
बर ठीक.
बर तू एकदा त्याला मानला नॉनसेन्स तर मग तुझा काही प्रॉब्लेम नाही ना?
माझा काय प्रॉब्लेम नाही.
नाही ना?
नाही ना.
हा ठीक आहे, पण याचा पण काय प्रॉब्लेम नाही.
म्हणू का मी?
हा
सांगा बाजूला पिंटे. Nonsense nonsense nonsense.
कर
आव भाऊजी इकडे मागे या.
या एकदा बोलायचं ते तीन वेळा बोललाय.
अरे कर,
हा सरपंच, मी त्याला एकदाच नॉनसेन्स बोललो, तो मला तीन वेळा का नॉनसेन्स बोलला?
अरे करण शांत राहा. ए ब- भांड्या तुझं चुकलंय. हे बघ, तो तुला एकदा नॉनसेन्स मानला ना, मग तू तीन वेळा नॉनसेन्स मानला असं नाही ना चालेल.
यार कसं एकदा नॉनसेन्स म्हणलेला
ऐक, तो आहे ना तुला दोन वेळा नॉनसेन्स म्हणा पिंटू शेट, म्हणजे विषय संपून जाईल. हा हा म्हण.
Nonsense nonsense.
Nonsense.
Sarpanch एकदा मारलाय.
ए मंदा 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 त्याला घेऊन जा.
हे बघा, हे बघा.
आव चला जाऊ दे इथं मिटवाय आणि इथनं निघा पहिले.
मंदा विचार झाला विषय. चला ग्रामसभा संपली, चला चला ग्रामसभा संपली, चला.
चला चला.